मराठी शाहीतील खंदे समर्थक महाजी शिंदे तुकोजी होळकर आणि अहिल्याबाई होळकर हे सतराशे त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव या दोन तीन वर्षात मृत्यू पावले आणि तिथून होळकर शिंदे यांच्या घराण्याचा वाद पूर्ण टोकावर जाईल इतका वाढला आणि मराठी शाहीला शेवटची घरघर लागली नाना फडणसांच्या मृत्यूनंतर अठराशे मध्ये दुसऱ्या बाजीरावांकडे सत्ता आली त्यांच्याबरोबर दौलतराव शिंदे होते दुसरे बाजीराव यांच्या पूर्ण आहारी गेले होते विठोजी होळकरांना हीच्या पायी दिल्यानंतर यशवंतरावांनी पुण्यावर चाल केली त्यावेळी यशवंतरावांनी दिलजमाई झाली परंतु युद्धात मात्र नाही नंतर इंग्रजांशी स्वतंत्र करार करून ते नाम मात्र सरदार राहिले मल्हारराव होळकर आणि राणोजी शिंदे हे बाजीरावांचे दोन्ही खास सरदार होते होळकरांना माहेश्वरी आणि शिंदेना ग्वाल्हेरला कायमस्वरूपी ठेवून स्वराज्याचा मुघल व राजस्थानवर कायमचा वचक ठेवला शिंदे होळकर व वो पवार यांना सैन्याचा खर्च भागवण्यासाठी मध्य प्रदेशातील सुपीक माळवा हा प्रांत देण्यात आला उदाचे पवार आणि सवाई माधवसिंगच्या युद्धात पेशव्यांचे एक सरदार कसूजी गणेश यांना मदत न करता शिंदे होळकर यांच्या विरुद्ध सवाई माधवसिंग यांना मदत केल्यामुळे पवारांना धारचा मान देण्यात आला जो आकाराने कमी होता मराठ्यांनी मोगलांद्वारे राजस्थान हरियाणा उत्तर प्रदेश मध्य प्रदेश बंगालपर्यंत चौथाईचा हक्क आपल्याकडे ठेवला आणि होळकरांची आणि शिंदे यांची दोघांचे चौथाईचे हक्क सुरू झाले सतराशे अडोतीस मध्ये भोपाळच्या युद्धात निजामाला हरवल्यानंतर माळवाचे हक्क शिंदे होळकर यांच्याकडे आले पहिले बाजीराव सतराशे चाळीस ला तर सतराशे पंचेचाळीस ला राणोजी शिंदे मरण पावले नंतर जयाप्प्पांकडे ग्वाल्हेरचा कारभार आला राणोजी शिंदे व मल्हारराव यांच्यात सर्वात प्रथम मतभेद जाणवला तो सतराशे मध्ये तेव्हा राणोजींनी महिनाभरातच शिमाजी अप्पांकडे मल्हाररावांची दोनदा तक्रार केली की मल्हाररावांनी मैदानात यायला उशीर केला होता मल्हाररावांच्या सुस्तपणामुळे सैन्याचा खरं वाढत आहे दुसरे म्हणजे जयप्पा शिंदेचे मल्हार जास्त काही पटत नसल्यामुळे आघाड्यांवर युद्ध करताना ते नाराज असायचे सतराशे पंचावन्नला नागोरच्या युद्धात राठोड करून जयाप्पांना वीर मरण आले तर कुंभरीच्या वेड्यात मल्लाराव यांच्या मुलाला म्हणजे अहिल्याबाई होळकर यांचे पती खंडेराव हे एका बंदुकीच्या गोळीचे शिकार झाले त्यामुळे जयाप्पांच्या मृत्यूची होळकरांवर संशयाची सुई तर खंडेराव यांच्या मृत्यूला शिंदे जबाबदार अशी शंका दोघांच्याही मनात आली जयाप्पा शिंदेच्या मृत्यूनंतर दत्ताजींनी जयाप्पांच्या मुलाला जनकोजीला गादीवर बसवले दत्ताजी शिंदे पेशव्यांचे भरोसेवान सरदार होते बुराडी घाटात नजीबद्वारे दत्ताजी शिंदे यांचा वध झाला त्यात होळकरांनी वेळ काढूपणा केल्याचे आरोप जनकोजी शिंदे यांनी केले पाणीपतच्या युद्धात अख्खे शिंदे घराणे संपले फक्त महाजी शिंदे उरले होते तेही एक पाय आदू घेऊन पण त्यांच्या मनात मल्हाररावांविषयी आडी राहिली पुढे सतराशे सहासष्टला मल्हाररावांचे निधन झाले परंतु महाजी शिंदेने अहिल्याबाईंना योग्य तो मान दिला तुकोजी होळकर आणि महाजींमध्ये विशेष सख्य नसले तरी पाणीपतच्या युद्धामुळे त्यांनी दोघांनी सामंजसपणा दाखवला व युद्धानंतर ओढवलेल्या गंभीर प्रश्नासाठी एकत्र आले आणि राहिले राज्याला घरघर लागली वाद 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 ती दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या ढिसाळ कारभारामुळे आणि शिंदे व होळकर यांच्यातील वादामुळे त्याचवेळी दौलतराव शिंदे व होळकरांचा पुन्हा वादविवाद व भांडणे चालू झाली त्यात तेल ओतण्याचे काम दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी केले ते विटोजी होळकर यांना हातीच्या पायी देऊन या घटनेमुळे रागाने तीव्र झालेल्या यशवंतराव होळकरांनी पुणे जाळले यशवंतरावांची खूपच दहशत त्यावेळी सगळीकडे बसली होती इंग्रजही त्यांना घाबरत होते तरी एवढे असूनही यशवंतरावांनी दौलतरावांशी तह हो करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यात त्यांना त्या त्या अपयश आले चार जुलै अठराशे एक मध्ये यशवंतरावांनी उज्जैनमध्ये शिंदेंवर हल्ला केला त्यात शिंदेचा सेनापती जॉन हेसिंग होता त्यात शिंदे यांचे तीन हजार सैन्य मारले गेले अठराशे दोन मध्ये होळकरांनी पुन्हा पुण्यात शिंदेना हरवले त्यानंतर त्यांनी पुन्हा संधीचा प्रयत्न केला दुसऱ्या मल्हाररावांच्या मुलाला मान्यता द्या तसेच काशीरावांच्या जागेवर खंडेरावांच्या मुलाला मान्यता द्या अशा अतिशय साधारण मागण्या यशवंतरावांच्या होत्या परंतु त्यांच्या कोणत्याच मागण्यांची दखल पेशव्यांनी घेतली नाही त्यामुळे खवळलेल्या यशवंतरावांची नंतर जळगाव नगर नाशिक सिन्नर कुरकुम जिंकले जवळपास सारे मराठा राज्य त्यांच्याकडे गेले त्यावेळी हडपसर जवळील शिंदे पेशव्यांच्यात युद्ध झाले त्यात पेशवे हारले त्यानंतर दुसरे बाजीराव बिटूरला पळून गेले यशवंतरावांनी त्यांना पुन्हा पुण्यात पाय ठेवू नये म्हणून सांगितले यशवंतराव यांनी कोकण काबेज केले आणि तिकडे दुसऱ्या बाजीरावांनी मराठी शाहीतील सर्वात मोठी ऐतिहासिक चूक केली ती म्हणजे इंग्रजांबरोबर वसईचा तह हो करून मराठा सरदारांच्या पराक्रमावर उभे राहिलेले आख्य साम्राज्य जणू इंग्रजांच्या हातात देण्याचं काम दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी वसईचा तह हो करून केले